नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. जर आपण नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
सहयोगी सदस्यांनी मांडलेला मुद्दा रास्त आहे. मी आपले आभार मानतो. म्हणजे आपण स्वतः एक पैलवान आहात आणि जसं एखादा मल्लाला प्रथमच आखाड्यात उतरायची संधी मिळते तशी आमच्या सगळ्यांची रक्त सळसळतात आहेत. आम्ही वाट पाहतोय, कारण साडेतीन चार लाख लोकांना रिप्रेझेंट करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. त्यामुळे कधी बोलण्याची संधी मिळेल. म्हणजे कधी कधी तर मी जवळजवळ चार पाच वेळेस पुढे येऊन गेलो. सचिवांना विचारलं तर म्हणले पुढच्या नंबरला तुमचा आहे, पुढच्या राऊंडला आहे. थोडं जर आम्हाला ऑर्डर सांगितली तर आम्ही चार वेळेस तुम्हालाही त्रास देणार नाही आणि आम्ही जागेवरती बसून राहू, कारण आम्हाला प्रोसिजर्स माहीत नाहीत. चुका होत असतील तर मी दिलगिरी व्यक्त करतो. आणि अध्यक्ष महोदय, मी आज या ठिकाणी पुरवणी मागण्यांना समर्थन आज दोन हजार चोवीस पंचवीस या पुरवणी मागण्यांना समर्थन करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहे.
बोला विक्रम पाचपुते.
बाब क्रमांक एकशे शहाण्णव ते दोनशे बेचाळीस आणि पृष्ठ क्रमांक एकशे एकोणचाळीस ते एकशे ब्याण्णव अशा सार्वजनिक आरोग्य विभागाच्या मधील पूरक मागणी क्रमांक आर एक नुसार पुरवणी मागणी करतो की माझ्या श्रीगोंदा नगर विधानसभा मतदारसंघातील ग्रामीण रुग्णालय श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर येथे शंभर खाटांचं उपजिल्हा रुग्णालय करण्यासाठी श्रेणीवाढ करण्यासाठी अध्यक्ष महोदय गेल्या जवळजवळ सहा वर्षापासून आम्ही पाठपुरावा करतोय. म्हणजे आठ ऑक्टोबर दोन हजार अठरा पासून आम्ही प्रस्ताव प्रधान सचिव सार्वजनिक आरोग्य विभाग यांच्याकडे अ तीन कडे दाखल केला होता आणि नंतर सरकार बदलल्यानंतर सुधारित प्रस्ताव तीस मे दोन हजार तेवीस ला दाखल केला अध्यक्ष महोदय. त्या संदर्भात अजून कोणतीही त्या ठिकाणी कार्यवाही झाली नाही. माझी आपणामार्फत सरकारला विनंती आहे की अध्यक्ष महोदय हा याचा या मागणीचा लवकरात लवकर विचार करण्यात यावा. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये दोन पी एस सी सेंटर्स हे पूर्ण झालेले आहेत. म्हणजे एक आमचं चिखलटणवाडीचं जे पूर्ण झालेलं आहेत आणि त्यानंतर देवदैठणचं, पण फक्त त्या ठिकाणी पदनिर्मिती नसल्यामुळे सेंटर उभा आहे, इन्फ्रास्ट्रक्चर उभा आहे, पण ते वापरात येत नाही. यासाठी अध्यक्ष महोदय काहीतरी कार्यवाही होणं गरजेचं आहे. आणि एक महत्वाची बाब आपल्या निदर्शनास खरं तर मी सर आपल्या मार्फत सरकारच्या निदर्शनात आणून देतो अध्यक्ष महोदय. हे अनेकदा माझा मतदारसंघ हा नगरच्या दक्षिणेला आहे, त्यामुळे आमचं बरंचसं जे येणं जाणं आहे हे पुण्यामध्ये असतं. आमचे बरेचसे व्यवहार, आमच्या दवाखान्याची जरी गरज पडली तर आम्ही अनेकदा पुण्याला जात असतो. त्यामुळे बरेचदा एखादी घटना घडली तर श्रीगोंदामध्ये ज्यावेळेस एखादं पोस्टमॉर्टम होतं, पीएम होतं, ते झाल्यानंतर एखाद्या त्या ठिकाणी जर नातेवाईकांना काही संशय आला तर ते जिल्हा रुग्णालय अहिल्यानगरला जातं आणि तिथे कुणाला काही संशय असेल तर अनेकदा एक बाब निदर्शनास आपल्या आणून देतो की ससूनला घेऊन गेलं जातं. म्हणजे श्रीगोंद्यामध्ये झालेलं पोस्टमॉर्टम, त्यानंतर त्याचा रिपोर्ट, त्याचा अहवाल आणि अहिल्यानगरमध्ये झालेलं पोस्टमॉर्टम त्याचा अहवाल आणि ससूनला गेल्यानंतर अहवाल नेमका बदलतो, म्हणजे नेमका प्रॉब्लेम हा आमच्या सिस्टीममध्ये आहे का काय? म्हणजे श्रीगोंद्यातले डॉक्टर्स आहेत, अहिल्यानगरचे डॉक्टर्स हे सक्षमपणे काम करतात का चुकीचं काम करतात का ससूनमध्ये काही गडबड आहे, याच्याकडे आपण सगळ्यांनी लक्ष देणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे अनेकदा चौकशा ह्या चुकीच्या होतात आणि अनेकदा काय होतं, पोलीस प्रशासनाला तीन तीन वेगवेगळे अहवाल आल्यानंतर अध्यक्ष महोदय, त्यामुळे निकाल निर्णय घ्यायला खूप अडचणी तयार होतात. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, मी बाब क्रमांक साधारण चौसष्ट ते अठ्ठ्याहत्तर आणि पृष्ठ क्रमांक त्रेचाळीस ते बावन्न या नगर विकास विभागाच्या ज्या पुरवण्या मागण्या आहेत याच्याकडे आपलं लक्ष वेधित होतो. आमचा श्रीगोंदा ही जी नगरपालिका आहे, अशा अनेक नगरपालिका नगरपंचायत अशा आहेत की ज्या वाड्या वस्त्यांना एकत्रित घेऊन तयार केलेल्या आहेत. म्हणजे आमच्या श्रीगोंदा तालुक्याचं किंवा श्रीगोंदा शहराचं जर परिघास पाहिला तर हा शंभर स्क्वेअर किलोमीटरपेक्षा जास्त अध्यक्ष महोदय आहे. त्यामुळे अशा ठिकाणच्या वाड्या वस्त्यांचे रस्ते हे काही गावांपेक्षाही खूप खराब आहेत. त्यामुळे अशा काही नगरपालिका असतील, नगरपंचायत असतील, यांची विशेष बाब म्हणून सरकारने काहीतरी व्यवस्था करावी, कारण त्या वाड्या वस्त्यांवरची लोक म्हणजे एखाद्या दुर्गम भागामध्ये कशी राहतात तशी त्यांची परिस्थिती असते, त्यासाठी काहीतरी एक तरतूद व्हावी अशी आपणामार्फत विनंती करतो. बोलण्याची संधी दिली त्याबद्दल अध्यक्ष महोदय आपले आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
Jitendra Awhad, point of information.